नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया मस्त असा पुलाव. हा पुलाव अगदी रेस्टॉरंटमध्ये बनवला जातो तसाच पुलाव बनवणार आहे. तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर आपण पुलाव बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, आता आपण तेल घालूया. इथे मी 3 चमच तेल घालून घेतलंय. तेल गरम झालंय, आता आपण बटाटे कट केले ती घालूया. इथे मी 2 बटाटे कट करून घातले ती. आता आपण परतूया. अगदी 2 ते 3 मिनिटं बटाटे परतून घ्यायचे. बटाटे परतून झाले ती इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतले ती. बटाटे तळून झाल्यावरती त्याच उरलेल्या तेलामध्ये अर्धा चमच जिरं घालूया. जिरं छान असं फुलले तर आता आपण 2 तेजपत्ता, 4 मिरं, 4 लवंगा घालूया आणि गॅस कमी ठेवूया. थोडासा कढीपत्ता घालूया. 2 कांदे बारीक कट केले ते घालूया आणि परतूया. इथे मी गॅस मोठा ठेवलाय. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा नाही, अगदी हलकासा परतून घ्यायचा. कांदा परतून झालाय, आता आपण मटर घालूया. मटर 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. मटर परतून झाले तर आता आपण काजू घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये भाज्या घालू शकता. काजू परतून झाल्या तर आता आपण बटाटे तळून घेतले ते घालूया आणि मिक्स करूया. सर्व मिक्स करून झाल्यावरती आता आपण मसाले घालूया. इथे मी 2 चमच मॅगी मसाला घातलाय, पाव चमच हळद, चवीनुसार मीठ, पाव चमच लाल मिरची पावडर. आता हे सर्व मिक्स करूया. मी ह्यामध्ये लाल मिरची पावडर कमी घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर कमी या जास्त करू शकता. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले तर तांदूळ शिजवून घेतलेला आहे ते घालूया. इथे मी पुलाव बनवण्यासाठी बासमती तांदूळ घेतलाय, तुम्ही कोणताही घेऊ शकता. इथे मी 1 वाटी तांदूळ शिजवून घेतला. त्यानंतर थंड झाल्यावरती 2 तास फ्रीजमध्ये ठेवलेला. पुलाव बनवायच्या अगोदर 20 मिनिटं फ्रीजमधून काढून घेतलाय. आता हे व्यवस्थित मिक्स करूया. असा तांदूळ शिजवून घेतला की रेस्टॉरंट सारखा पुलाव बनला जातो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की बनवा. तुम्ही बघू शकता पुलावला कलर किती मस्त आलेला आहे. इथे आपला पुलाव बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.